अरे अरे पण घाबरवला, चांगलीच मोठी साईज आहे. अरे आवडी आहे,
एवढा अरे अरे वांदे
मोठी आहे, मासे आहेत भरपूर.
थोडी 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 थोडी
मासं की धर धर, तो घमेल की घमेल सगळं गेलं रे.
गेलो आतमध्ये पाण्यात. याला खेकडे भेटत पटापट, चांगली साईज पण दिला.
ना
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मित्रांनो चाललो आपण ढव उपसायला. बघूया मासे पकडायचे आहेत आणि आपल्यासोबत एक पाठीमागे गँग आहे भरपूर, तर बघूया भेटतात काय. आणि आपण जवळपास पोचलो आणि ऊन आहे ना एकदम खतरनाक पडलाय, त्या उन्हातून चाललोय आपण मासे पकडायला. आणि ढव उपसून मासे पकडणार मित्रांनो, तर नक्की व्हिडिओमध्ये शेवट करा. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता पोचले जवळपास. आले आले खेकडी, आले आले खेकडी. विलास मामाच्या हाताला लागली खेकडी पहिलीच,
फसवला होती ना त्या दिवशी, फसवला होती मैलचा धरून ठेवला.
तीच पालाली वाटतं.
आंगडा नाही भेटत राहतात.
अंगडी काढणार पहिली. अरे अरे पटकन काढणार, घाबरवला. चांगलीच मोठी साईज आहे. बघा विलास मामाच्या नावावर पहिलीच खेकडी, पहिलीच खेकडी आहे, चांगली साईज आहे.
ए आण पिशवी, कोणता घे कोणता घे.
कोणता घ्या कोणता.
बाजारात होती इथं.
आणि आपण पोचले बघा तिथं जागे. बघा इकडे हा ढव आहे, हा बघा. आणि ह्याच्यामध्ये आहेत ना मासे बघा भरपूर आहेत आणि मुरे मासे आहेत सगळे आतमध्ये. आणि तो वरनं पाणी येतोय ना तो हा बघा इकडून वाटेने काढायचा असा, इकडून बाहेरच्या बाहेरून जाईल तो. आणि हा इकडे ढव आहे ना तो बारका आहे, तो आपला सेफ राहील. आणि जिथं पाणी जातोय ना तिथं माती टाकायची आपल्याला. बघा इकडे माती काढतायत, तर माती काढतायत म्हणजे जिथं पाणी जातोय ना तिथं आपल्याला टाकायची आहे माती. आणि तिकडे बघा तिकडे खेकडे पकडतायत. भेटली या भेटली परत भेटली. तिकडे खेकडे पकडतायत. आणि हा बघा एक एक साईडून आहे ना इकडून आपण पाणी काढलाय आणि हा जो ढव आहे ना आपण जो उपसणार आहोत ना तो एकदम सेफ राहील. आणि बघा इकडून एक साईडून पाणी मस्तपैकी चालला बघा खालच्या साईडला. आणि तिकडे बघा चिंबोऱ्या पकडतायत. लागले आलोय ढोपसायला आणि तिकडे खेकडे पण पकडते ते बघा. म्हणजे भरपूर जण आपण, एक दोन तीन चार पाच सहा सात नऊ जण आपण, नऊ जण मित्रांनो, नऊ जण हो ना. आणि हा ढव आपण दोघा ठिकाणी उपसू आणि तिकडे ते खेकडे पकडतात. आणि पहिलीच एक मोठी साईज भेटली. इकडे बघा माती काढतायत ते लोक. आलं त्यांनी पकडलं नाही वाटतं खेकडे. हाय लागले चावली
नको आंगडा काढू नको, आंगडे सुद्धा काढ.
आंगड्या सकट काढ.
लागली मग लागली.
खेकडे हा वाटतं. आणि दगड बघ एवढी मोठी आहे.
आहे बघ.
आली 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 आली. खतरनाक रे, एक नंबर, कडक कडक. आणि मस्त आहे ना, इकडे खेकड्या पकडतायत आणि आपण तिकडे ढोपसूया. चला, दोन आहे ना चांगले पकडल्यात खेकड्या. आणि तिकडे बघा ढव उपसतात. ही जागा आहे ना इथं साफ करून घेतले. म्हणजे कसं माहिती आहे, ते सगळं आहे ना मासे वगैरे आहेत ना ते सगळे इथे टाकायचं आपल्याला. नंतर मग आहे ना एकदाच इथून निवटून घमेलामध्ये ते साफ करून इथून घमेलात टाकायचं.
चालला पाणी.
चालला पाणी एकदम फास्ट. म्हणजे हा ढवातला पाणी आहे ना, वरून जो पाणी येतोय ना तो आपण एक साईडून काढला इकडून बघा, डायरेक्ट खालच्या साईडला. ढव उपसायची सुरुवात झाली. आता आपण मासे पकडू मस्त. ह्या ढवामध्ये जेवढे मासे आहेत ना तेवढे आज भेटतील आपल्याला. दम दम मारायला लागेल. तुम्ही दमलो का? इकडे दम आहे. आवडी आहे रे, आवडी आहे.
वरती ना खाली खाली ओढा. अरे मला हरे वांदे आणखी धरतो घ्या.
मोठी आहे दगड, मासे आहेत.
भांगडा रे भांगडा.
मासा की धर तो घमेल, तो घमेल की घमेल मासा घमेल असे धरून ठेव.
गमेल घे, गमेल घे, गमेल घे जवळ.
दगड वरती होत्या ना.
सगळं गे सगळं गेलं रे.
दगड त्या
गेलो आतमध्ये पाण्यात.
अजून तुला हे करावं
याला खेकडे भेटत आहेत पटापट.
ना हा
चांगलीच आहे पण. नाही, बिलात गेलं, बिलात गेलं.
ते काढू थांब, पाणी कमी करायला पाहिजे.
घे
थांब, हे आता परत जाईना तिकडे.
हा
बस.
बाय कर इथनं लावून
हा बस, आता नाही हे करणार.
घेऊन लाव खाली नको येत.
पाणी शाप कमी झाला, बाकी नाही झर पण नाही तिथं. चला बघूया. पाणी आहे ना कमी करीत राहावं लागेल तर तिकडे आहे ना मासे भेटतील.
हम्म. हा
आणि शाप खाली झाला. बारीक बारीक आहे ना, पाण्याला बारकी बारकी झरे आहेत आणि पाणी कसं भरतोय पटकन, मग मासे पकडायला पण नाही भेटत. आणि बारक्या मुरे आहेत एकदम बारीक बारीक आहेत, बारीक बारीक मुरे आहेत एकदम. भेटलेत थोड्याफार.
हे ते पाय ऑस्करला पण घे इथं. हे हे त्याचे
हे बघा
अरे भाऊजी या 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 मासे भाऊजी या
तिकडे बघा उपसायचं काम चालू आहे आणि इकडे बघा मासे ह्याच्यामध्ये आहेत, ते आपण ह्याच्यात काढत आहेत. या हो ज्या मासे आहेत या
हा, या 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 मासे किती आहेत बघा. बोला.
भरलंय ठेव,
हा किती मासे आहेत?
ते पाणी काढतायत परत.
या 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 या. हं? भाऊजी नाही भाऊजी या.
तिकडे आहे ना उपसायचं काम चाललंय आणि आपल्याला काम काय दिलंय माहिती आहे काय? मासे निवडायचा. बघा रेतीमध्ये जेवढे मासे आहेत ना तेवढे आपण काढू गमेलात, गमेलामध्ये. हा बघा
बारकी
इकडे बघा पाल आली
भाऊजी या.
इकडे काय हलतोय हलतोय का इकडे घेतात
रेती सकट. हा पुढे
भाऊजी या या.
या या.
You Vilas you
निघा. ते नाही रे विलास, तू नाही, तू नाही बोलत.
तो बघा तिकडे एकटाच खेकडे पकडतोय,
Vilas you.
खेकडे पकडतोय एकटाच. खेकडी बघा कसली आहे,
जवळ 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 कॅमेरा घ्यायचा आहे. मोठे वाटते.
पण आली वाटते त्यात.
चिमोरे चिमोरे झांगड
जांगड आहे जांगड. हो मोठी आहे. काय खतरनाक आहे.
झांगड आहे.
ते आयला कुठे गेला?
अजून आहेत भरपूर. हा बघ मुरे मासे मुरे. चालू चला ना मित्रांनो, बघा या डावामध्ये थोडेफार मासे भेटलेत आणि भरपूर मेहनती मेहनत लागली, भरपूर भरपूर मेहनत लागली, कारण आहे ना झरे भरपूर इकडे आहेत. आणि ते बघा समोर बघा, हे बघा अजून खेकडे उकरत आहेत ते बघा, त्याला खेकडे पाहिजे भरपूर. हा विलास मामा, महिन मामा आणि हे आयुष्कर बाप्पा आहेत. हे बघा इकडे पण अण्णा आहेत हे बघा, आणि इकडे आपल्या अण्णा आहेत काशा अण्णा, आणि तिकडे महिन मामा. हा आता बघा तिकडे महिन मामा, विलास मामा हात कर. हा ते खेकड्यानं दिसत आहेत बघा तिकडं, खेकडी लागली वाटतं.
हा
हा हाय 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 हाय
हाय हाय हाय हाय हाय हाय हाय हाय काढू नाही.
गेले आत.
हाय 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 हाय
काढली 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 काढली. हाय मायावर.
अरे अरे पळाली पळाली पळाली.
ए झांगड
सांगड झांगड घ्या,
अरे भाव घे, भाव घे, भाव घे. झांगड.
झांगड झांगड. अरे हे बघा एवढे मुरे मासे भेटले आणि अजून आहे त्याच्यामध्ये, अजून आहेत ना ह्याच्यातून निवटायचे आहेत. हे बघा ह्याच्यात पण भरपूर आहेत, ते अण्णा निवडत आहेत. हे दोघांचं काम तोच आता निवटायचा फक्त. आणि आपला ढव उपसून झाला आहे बघा, पाणी लगेच भरला पण पाण्याला ना झरा एकदम मोठा आहे तिकडचा. आणि इकडे खेकड्या मस्तपैकी पकडतायत, तर पकडूया ना.
हो तेव्हा तो असलो असलो असल असल आहे झांगड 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 त्याच्यात आहे झांगड झांगड.
दाखवा, आई शपथ मोठी आहे ही बघ, कडक कडक धांगड काढला आणि एकदम.
हं? बाबा झांगड.
आपल्याला आहे ना एवढे मासे भेटलेत आणि अजून निवटायचे आहेत तिकडे मासे.
समीरात.
हे बघा ह्याच्यामध्ये निवटायचे आहेत.
घे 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 घे.
आणि खेकड्या पण आहेत ना, खेकड्या मला वाटतं सात आठ भेटल्यात, सात आठ काहीतरी खेकडे भेटल्यात, सात ते आठ काहीतरी.
दोन दोन अरे गेली पण गेली व.
गेली तीच हा पकडला ही बघ खेकडेच खेकड्या खतरनाक.
अरे झांगड नाही सर.
हे का दोन दोन आ खतरनाक. ही चावलं थांबा थांबा माझ्या हातात द्या.
नाही जावायची घे. पिशवी पिशवी दे.
तर चला मित्रांनो आता चाललोय घरी आपण.
भावा आलं मग काय
तर कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा मित्रांनो.
काय प्रसाद ये घे मासे बघ घे.
आणि चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.
घे.
चाललो,
हो या. बाय बाय बाय.
बाय बाय. चला. ओके.
हो या.